माथेरान डोंगर रांगेत कालपासून जोरदार पाऊस सुरू आहे. रात्री सुरू झालेला जोरदार पाऊस यामुळे धुक्रमय वातावरण निर्माण झाले. मग काल संध्याकाळपासून माथेरान तसेच कर्जत परिसरात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळत होता. या पावसामुळे पहाटेच्या सुमारास नांगरखिंडीत दरड कोसळली आणि त्यामुळे माथेरान घाटात वाहतूक ठप्प झाली. माथेरान घाटात दरड कोसळल्यामुळे माथेरान घाटातील येणारी व जाणारी वाहतूक ठप्प होती. मात्र माथेरानला जाण्यासाठी उजव्या साईडची वाहतूक खुली करण्यात आली. या ठिकाणी माथेरानला जाणारी अवजड वाहनं बंद करण्यात आली. मात्र माथेरानमध्ये जाण्यासाठी दुचाकी आणि चारचाकी, इको कार या गाड्यांना जाण्यासाठी रस्ता खुला करून देण्यात आला. माथेरान या ठिकाणी सकाळी 6 ते 7च्या सुमारात माथेरानला जाण्यासाठी ज्या महाल वाहतूक गाड्या सुरू होत असतात त्या पूर्णपणे बंद झाल्या व माथेरानमध्ये असणारे जे नेरळ विद्या मंदिर येथे शिक्षणासाठी येणारे विद्यार्थी यांच्यासाठी जी माथेरान मिनी बस सेवा बंद पडली ही पूर्णपणे बंद झाली. ही सेवा बंद झाल्यामुळे माथेरानमधून येणारे जे कॉलेजचे विद्यार्थी आहेत त्यांना घेण्यासाठी खूप कसरत करावी लागली. मात्र ही दरड कोसळल्याची माहिती मिळताच या ठिकाणी एका उजव्या बाजूचा रस्ता खुला करून देण्याचे प्रयत्न झाले. माथेरानमध्ये वाहतूक चालू करण्यात आली, परंतु माथेरान आज सोमवार असल्यामुळे माथेरान घाट वाहनांची वर्दळ कमी प्रमाणात असल्यामुळे कोणत्याही प्रकारची वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळाली नाही. माथेरान येथे पर्यटनासाठी येणारे पर्यटक यांना वाहतूक बंद झाल्याचा मोठा फटका बसला. सार्वजनिक बांधकाम खात्याकडे माथेरान नेरळ कळंब हा राज्यमार्ग रस्ता असून बांधकाम खात्याने JCB machine उपलब्ध केल्यानंतर घाट रस्ता पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. सकाळनंतर दोन्ही बाजूची वाहतूक सुरू करण्यात आली असून पाऊस सुरूच असल्याने घाट रस्त्यात वाहतूक मंदावली आहे. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.